नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, हे आजार तुपाला घाबरतात. ह्या व्हिडिओमधून आपण दूध आणि तूप जर सकाळी सकाळी घेतलं, रिकाम्या पोटी, अनुशापोटी घेतलं तर त्याचे काय फायदे होतात हे बघितलेलेच आहेत. तुमच्यापैकी अनेकांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की पहा. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर अनेकांनी अनेक प्रश्न विचारलेत. आता आज ह्या व्हिडिओमधून आपण त्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. तेव्हा तुमचा बहुमूल्य वेळ अजिबात वाया न घालवता लगेचच आपण प्रश्नांकडे वळूयात. आता कोणकोणते प्रश्न होते ते आधी बघूयात आणि मग एक एक करून त्याची उत्तर पाहूया. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये काय काय प्रश्न आहेत ते बघूयात. तुम्ही विचारलंय की तूप नक्की कशाचं घ्यायचं, गाईचं घ्यायचं की म्हशीचं घ्यायचं? तसंच हे दुधातच घेणं गरजेचं आहे का? समजा दुधाची ॲलर्जी असेल तर कशात घेऊ शकतो का? किंवा IBSचा पेशंट असेल तर तो कशात घेऊ शकतो? तसंच दूध जर घेतलं तर ते कोमट घ्यायचं की थंड घ्यायचं आहे? तसंच सकाळी हा उपाय नेमका कधी करायचा आहे, दूध तूप सकाळी नेमकं कधी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही किती वेळाने काही खाऊ शकतो. तसंच सकाळी सकाळी अनेकांना पाणी पिण्याची सवय आहे किंवा कोमट पाणी पिण्याची सवय आहे, तर त्यांनी हे दूध तूप नेमकं कधी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पाणी घ्यायचं आहे की त्याच्या आधी घ्यायचं आहे. अनेकांनी असं विचारलं आहे की कोलेस्ट्रॉलचं काय, मग एवढं दूध तूप घेतलं तर cholesterol नाही वाढणार का? तर त्याचंसुद्धा समाधानकारक उत्तर मिळणार आहे. तसंच ब्लड प्रेशरचा पेशंट असेल, डायबिटीजचा पेशंट असेल, हार्टचे काही पेशंट असतील तर त्यांनी हे दूध तूप घेतलं तर चालेल का, असंही अनेकांनी विचारलेलं आहे. शिवाय हे किती दिवस घ्यायचं आहे म्हणजे याचे आपल्याला फायदे मिळतील हे सुद्धा विचारलेलं आहे. तसंच दूध आणि तूप घेतलं तर दुधामुळे जर कफ वाढला तर काय करायचं, त्याने कफ तर नाही ना वाढणार, तर असे प्रश्न विचारलेले आहेत. ह्या प्रश्नांची आपण उत्तर पाहूया. सगळ्यात जास्त विचारला जाणारा हा प्रश्न आहे की दूध कसं घ्यायचं, गरम घ्यायचं की थंड घ्यायचं. आता इथे एक लक्षात घ्या की खूप गरम दूध घेऊ नका, पण ते थंडही घेऊ नका, तर कोमट दूध घ्या. ह्या कोमट दुधामध्ये तूप टाकलं की ते वितळतं आणि मग दूध आणि तूप घ्यायला सोपं जातं. तसंच याचं तुपाचं प्रमाण जे आहे तर इथे जर ते तूप घट्ट अवस्थेत असेल तर आपला जो रेग्युलर 1 चमचा आहे तो 1 चमचा घेतलं तरी पुरतं, आणि जर ते पातळ असेल तर तिथे 2 चमचे घ्यायचे आहेत. अगदी mlच्याच भाषेत सांगायचं झालं तर रोज सकाळी 10 ते 15 ml तूप जर पोटात गेलं तर जे काही फायदे सांगितलेले आहेत ते मिळतात. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारला आहे की दूध कोणतं घ्यायचं, तूप कोणतं घ्यायचं, गाईचं घ्यायचं की म्हशीचं घ्यायचं. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आयुर्वेद दूध असा शब्द वापरतो तेव्हा तिथे गाईचं दूध अपेक्षित असतं. जेव्हा आयुर्वेदामध्ये तूप असा शब्द येतो तेव्हा ते गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप असंच अपेक्षित असतं. त्यामुळे सर्वसामान्यपणे असं म्हणता येईल की गाईच्या दुधामध्ये गाईचं तूप घेणं योग्य आहे. पण अनेकांनी असा प्रश्न विचारला आहे की आमच्या घरी आम्ही म्हशीचं तूप तयार करतो, मग ते घेतलं तर नाही चालणार का? मित्रांनो, घरी तयार केलेलं तूप खायला मिळणं यासारखं दुसरं सुख नाही, त्यामुळे नक्कीच चालेल. फक्त इथे एक युक्ती करा की इथे हे असं म्हशीचं तूप घेताना ते दुधात न घेता ते कोमट पाण्यामध्ये घ्या. काहींनी प्रश्न विचारला आहे की डॉक्टर, आम्हाला दुधाची ॲलर्जी आहे किंवा लॅक्टोज इंटॉलरन्स आहे किंवा आम्हाला IBSचा त्रास आहे किंवा आम्हाला दूध आवडतच नाही, तर आम्ही दुधात नाही घेतलं तर चालेल का, दुसरं कशात घेता येईल? तर इथे एक लक्षात घ्या की अगदीच शक्य नसेल तर तुम्ही ते कोमट पाण्यातसुद्धा घेऊ शकता, पण जर तुम्हाला त्याचे सगळे फायदे मिळावेत असं वाटत असेल तर आयुर्वेदाने जे सांगितलं आहे की सकाळी दुधात तूप घेणं हे जास्त गरजेचं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे, हे जास्त योग्य आहे. आता अनेकांचं जे म्हणणं आहे की IBS असेल तर, इंटॉलरन्स असेल तर, ॲलर्जी असेल तर इथे एक लक्षात घ्या की ह्या आजाराच्या अवस्था आहेत आणि या योग्य चिकित्सेने ह्या आजाराच्या अवस्था बऱ्या होतात. हे काही तुमच्या शरीराचा गुणधर्म नाही आहे की मला दूध चालतच नाही, कारण तसं असतं तर लहानपणी आपण सगळे आईचं दूध पिऊनच मोठे झालेलो आहोत, तर तिथे इंटॉलरन्स काय नाही दिसला. तर आता हा इंटॉलरन्स डेव्हलप झालेला आहे, तो जसा डेव्हलप झाला तसाच तो दूरही होऊ शकतो. आता अनेकांनी तर असे विचारले की चहात घेतलं तर चालेल का? तर आता बघा, चहात घ्या असं मी कसं सांगणार, पण जर अगदीच घेतच नसाल किंवा आता अगदीच मग नाही शक्य होणार तर अगदीच न घेण्यापेक्षा मग चहातही घेतलं तर चालेल असं म्हणता येईल. याला जोडूनच एक प्रश्न होता की डॉक्टर, आम्हाला दूध घेतलं की कफ होतो, मग आम्ही ते दुधात नाही घेतलं तर चालेल का? तर बघा, इथे आपण एक कपभरच दूध सांगितलेलं आहे, ग्लासभर दूध घ्या असं सांगितलेलंच नाही आहे. पण जर त्या कपभर दुधानेही कफ होणार असेल, खरं तर ही शक्यता फार कमी असते, पण होणार असेल तर तुम्ही ते कोमट पाण्यात घ्यायला हरकत नाही, किंवा मग दुधामध्ये थोडीशी सुंठ टाकून जर ते तुम्ही उकळून घेतलं आणि त्याच्यामध्ये तूप घेतलं तरी पण चालेल. पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे दूध तूप सकाळी आम्ही नेमकं कधी घ्यायचं? तर बघा, सकाळी तुमचं सगळं प्रातर्विधी उरकल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर तुम्ही लगेचच उपाशीपोटी हे दूध तूप घेणं अपेक्षित आहे. आता मी काय करतो ते सांगतो. मी सर्वसाधारणपणे 7 ते 7:30च्या दरम्यान काहीही न खाता पिता मी सगळ्यात आधी दूध आणि तूप घेतो, त्याच्यानंतर मी नाश्ता करत नाही आणि डायरेक्ट 11 वाजता जेवण करतो. आता जर तुम्हालाही असं शक्य असेल तर नाश्ता स्किप करून तुम्ही डायरेक्ट जेवण करू शकता, त्याने जास्त फायदा मिळेल. तसंच जर ते शक्य नसेल तर किमान दूध तूप घेतल्यानंतर 1 ते 1.5 तास काही खाऊ नका. काहींनी असाही प्रश्न विचारला आहे की रात्री दूध तूप घेतलं तर नाही चालणार का? चालेल, पण त्याचे फायदे वेगळे आहेत. मी जे फायदे सांगितलेत किंवा आयुर्वेदाने जे फायदे सांगितलेले आहेत सकाळी दूध तूप घेण्याचे, ते फायदे जास्त आहेत आणि ते फायदे जर तुम्हाला हवे असतील तर तिथे मात्र सकाळी म्हणजे रसायनकाळी दूध आणि तूप घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. काही लोकांनी अशी शंका व्यक्त केलेली आहे की असं रेग्युलर जर दूध आणि तूप घेतलं तर cholesterol नाही वाढणार का, किंवा आम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा diabetes चा त्रास असेल किंवा हार्टचा काही त्रास असेल तर मग आपण घेऊ शकतो का? निश्चित घेऊ शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा की cholesterol चे दोन प्रकार आहेत, एक गुड cholesterol, एक बॅड cholesterol.
आता बॅड cholesterol वाढल्यानंतर कालांतराने काही त्रास होतात, परंतु त्याच्याहीपेक्षा जास्त त्रास हे शरीरातलं गुड cholesterol कमी झाल्याने होऊ शकतात किंवा होतात. आणि सकाळी सकाळी असं दूध आणि तूप घेणं हे माझ्या मते तरी गुड cholesterol वाढवण्याचंच काम करेल. आता मग बॅड cholesterol कधी वाढतं, तर जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला पचत नाही, म्हणजे तुम्ही खूप तेलकट खाल्लं, तुपकट खाल्लं आणि ते पचलं नाही, त्याचा आम तयार झाला, ते साचायला लागलं, तर अशा अवस्थेमध्ये तुमचं बॅड cholesterol वाढणार आहे. इथे आपण त्यासाठीच सकाळी सकाळी रिकाम्या पोटी काहीही न खाता पिता दूध तूप घ्यायला सांगितलेलं आहे आणि त्याचे आपल्या शरीराला फायदेच फायदे आहेत. ब्लड प्रेशरचा त्रास असणाऱ्यांनी घ्यावं का, diabetes? मी तर असं म्हणेल की जर तुम्ही हे नियमितपणे घेत असता तर ब्लड प्रेशरचा, डायबिटीजचा, थायरॉईडचा किंवा हार्टचा असा कुठला त्रास झालाच नसता. कारण शरीर कोरडं असणं, रुक्ष असणं हा आजार आहे आणि शरीर व्यवस्थित स्निग्ध असणं हे आरोग्य आहे. आपले जे काही महत्त्वाचे व्हायटल ऑर्गन्स आहेत आपल्या शरीरामध्ये, मेंदू असेल किंवा आपली kidney असेल, heart असेल, तर याच्यामध्ये यांना नॉर्मल फंक्शनिंग करण्यासाठी स्निग्धता लागते आणि ही स्निग्धता आज आपल्या आहारातून आपल्याला कमी प्रमाणात मिळते आणि म्हणून ह्याचे सगळे आजार वाढत चाललेले आहेत. आणि म्हणूनच सकाळी सकाळी रसायनकाळी दूध तूप घेणं हे सर्वांच्याच फायद्याचं आहे हे नक्की. आयुर्वेदाने असं सांगितलंय की स्नेह सारो अयम पुरुषः प्राणाश्च स्नेहभूयिष्ठः. आपलं शरीर, आपला प्राण हा स्नेहाचा सारभूत आहे, म्हणजे आपली जी जडणघडण आहे तीच त्याच्यापासून बनलेली आहे. मग आता तो पदार्थ जर आपण आपल्या शरीरात घेतला तर आपल्या शरीराचं नुकसान होण्याची शक्यता नाही, फायदाच होण्याची शक्यता आहे. आणि आता दुसरी गोष्ट की आत्ता आपण जेव्हा दूध आणि तूप घेणं बंद केलं किंवा दूध आणि तूप घेण्याचं प्रमाण आपल्याकडे जसं जसं कमी होत गेलं तसं तसं उलट हे आजार म्हणजे ब्लड प्रेशर असेल, थायरॉईड असेल किंवा diabetes असेल किंवा heart डिसीज असेल, हे वाढत चाललेले आहेत, आपल्याकडे कमी झालेले नाहीत. हे गोष्ट लक्षात ठेवा. जोपर्यंत भारतीय संस्कृतीमध्ये दूध आणि तूप व्यवस्थित खात होते तोपर्यंत आपल्याकडे हे आजार कमी होते. आणि असे अनेक पेशंट बघितलेले आहेत, रोज पाहतो की ज्यांच्यामध्ये जे तुपाच्या थेंबालाही स्पर्श करत नाहीत त्यांनासुद्धा cholesterol वाढलेलं आहे, त्यांचंसुद्धा हार्टचे बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा diabetes त्यांना आहे किंवा ब्लड प्रेशरचा त्रास आहे. त्याच्यामुळे तूप खाल्लं नाही म्हणजे तुम्ही याच्यापासून सुरक्षित आहात असं मुळीच नाही, किंबहुना याच्या उलटा आहे की तूप खाल्लं नाही तर तुम्हाला heart डिसीजेस होण्याचा किंवा ब्लड प्रेशरचा त्रास होण्याचा धोका अधिक जास्त आहे. आणि आता शेवटचा प्रश्न की डॉक्टर, आम्ही हे असं दूध आणि तूप किती दिवस घेऊ? तर बघा, आयुर्वेदाने काय सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो. आयुर्वेदाने त्याच्या अग्र्यसंग्रह या अध्यायात असं सांगितले की क्षीरघृताभ्यासो रसायनानाम, म्हणजे काय, ते दूध आणि तूप याचा असा सराव करणं किंवा हे नित्य घेणं, सतत घेणं हे रसायन घेणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ सांगितलेलं आहे.
म्हणजे काय, तर मुळात तो अध्याय कशाचा आहे, तर तो अध्याय आहे की कोण कशात बेस्ट आहे ते सांगण्याचा. उदाहरण द्यायचं झालं तर हळद कशात बेस्ट आहे असं आयुर्वेदाला जेव्हा विचारलं तेव्हा त्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की हळद ही प्रमेह नष्ट करणे, म्हणजे आपण diabetes म्हणूयात त्याला, diabetes नष्ट करण्यात श्रेष्ठ सांगितलेली आहे. किंवा ज्येष्ठमध कशा श्रेष्ठ आहे, तर ज्येष्ठमध हे केसांच्या आरोग्यासाठी, डोळ्यांच्या आरोग्यासाठी श्रेष्ठ आहे असं त्यात सांगितलेलं आहे. किंवा एरंड तेल कशा श्रेष्ठ आहे, एरंड तेलाची बेस्ट क्वालिटी काय, तर तुम्हाला जर हर्नियाचा त्रास असेल आणि जर तुम्ही एरंड तेल नित्य घेतलं तर तो हर्नियाचा त्रास जाऊ शकतो, तो हर्निया घालवण्यामध्ये एरंड तेल श्रेष्ठ आहे असं त्या अध्यायात सांगितलं. म्हणजे असे 150पेक्षाही अधिक औषधांबद्दल त्याच्यात माहिती दिलेली आहे आणि त्या अध्यायात तिथं असं सांगितलेलं आहे की दूध आणि तूप घेणं कशा श्रेष्ठ आहे, तर दूध आणि तूप घेणं हे म्हातारपण दूर करण्यात किंवा म्हातारपणाची जी लक्षणं आहेत ते दूर करण्यात आणि सगळं शरीर रोगरहित करण्यात म्हणजे रसायन म्हणून काम करण्यात श्रेष्ठ आहे असं सांगितलेलं आहे. आणि त्याचा अभ्यास सांगितलेला आहे. अभ्यास म्हणजे काय, तर ते नित्य घ्यायचं आहे. त्यामुळे ते 21 दिवस घेऊ का, 15 दिवस घेऊ का, महिनाभर घेऊ का, 6 महिने घेऊ का, तर असं नाही. उद्यापासून चालू करताय ना तर ते रोज घ्यायचे, नित्य घ्यायचे. मित्रांनो, मला आज इथे माझे आयुर्वेद क्षेत्रातील गुरु आणि मार्गदर्शक ज्येष्ठ वैद्य वैद्य प्र. शी. पवार सर यांचा प्रकर्षाने उल्लेख करावा असं वाटतो, कारण ते नेहमी सांगतात की रोज सकाळी दूध आणि तूप घेणं हे अत्यंत गरजेचं आहे, त्याचे खूप फायदे आहेत, अनेक आजारांपासून आपण मुक्त होऊ शकतो. त्यांचा नेहमी आग्रह असायचा की प्रत्येकानेच सकाळी असं दूध आणि तूप घेतलं पाहिजे. त्यांच्या सांगण्यावरून 15 वर्षांपासून मी आणि माझ्या कुटुंबातील सगळेच आणि वैद्यकीय क्षेत्रात आल्यानंतर ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक रुग्णांनासुद्धा मी हे सांगितलं आणि त्यांनीसुद्धा खूप फायदा झाल्याचं मला वेळोवेळी कळवलेलं आहे. असो, तुमच्या बहुतांश प्रश्नांना यथाशक्ती उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या उपरही काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही निश्चितपणे त्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, नक्कीच त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. आज मात्र इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, फक्त आपण न पाहता इतरांनाही शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.